Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काटखेडा महागाव ते पुसद रोडवर मौजे काटखेडा फाट्यावर दुचाकी आणि बोलेरो पिकअपची जोरदार धडक होऊन भीषण अपघात घडला आहे. या अपघातात एका इसमाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत सविस्तर असे की काटखेडा फाटाजवळ वडद आणि पुसद जाणारा एक टी पॉईंट आहे आणि ह्या पॉईंटला दुचाकी वळण देत असताना इसम अरुण तारा आडे व त्यांची पत्नी लीलाबाई अरुण आडे आणि नातू प्रतीक गुरुदत्त आडे हे दुचाकी हे क्रमांक MH 29 BR 4389 वरून जात असताना बोलेरो पिकअप MH 37 T 3425 या गाडीवरील चालक सोहेल खान, राहणार दारव्हा, यांच्या पिकअपने जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये इसम अरुण तारा आडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ते वडदवरून पुसदकडे आपल्या राहते घरी जात होते. अंदाजे दुपारी 1 वाजता बोलेरो पिकअप ही गुंज होऊन पुसदकडे जात असताना या सुमारास दुचाकी आणि पिकअपची जोरदार धडक झाली. यामध्ये अरुण तारा आडे हे जागीच मृत्यू पावले आहेत आणि त्यांच्या पत्नीला डाव्या पायाला जोरदार मार लागला आहे आणि नातूला किरकोळ जखमी व्हावे लागले. त्यांना पुसद येथील खाजगी रुग्णालय डॉक्टर गौतम ठाकूर यांच्याकडे उपचारासाठी पाठवले आहे आणि मृत अरुण तारा आडे यांना उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. पुढील तपास PSI Ravi Madhav Chavan व सहाय्यक पोलीस राऊत हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद, महगाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.